नमस्कार, मी मोरेश्वर बडगे, Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. बच्चू कडू, आंदोलक नेते बच्चू कडूंनी काल एक मोठी लढाई जिंकली, सरकारच्या विरोधातली लढाई जिंकली. त्यासाठी सात दिवस उपाशी राहिले, अन्नत्याग. गुरुकुंज मोझरीमध्ये अनेक लढाया लढल्या गेल्या आहेत, स्वातंत्र्याच्या लढाया, तुकडोजी महाराज. त्या ऐतिहासिक शहरामध्ये बच्चू कडूंनी शेतकरी, शेतमजूर आणि दिव्यांगासाठी मोठी लढाई लढली आणि सरकारला झुकावं लागलं. सरकारने लेखी पत्र दिलं आहे की कर्जमाफी, शेतकरी कर्जमाफी उच्चस्तरीय समिती नेमून पंधरा दिवसात. दिवस दुसरी मागणी दिव्यांग, दिव्यांगांचं मानधन वाढवून द्यायचं. त्यासाठी या महिन्याच्या शेवटी तीस तारखेला सरकार व्यवस्था करणार आहे. एकूण पंचवीस मागण्या होत्या, त्यातल्या वीस मागण्या मंजूर झाल्या, मान्य झाल्या असं दावा बच्चू कडूंचा आहे. आता सरकारचं सरकारचा शब्द, सरकारचं आश्वासन म्हणजे ते आता हातात मिळेल तेव्हा खरं आहे. बच्चू कडू हे मुळात आंदोलक नेते आहेत. त्यांनी आपलं आंदोलन, आपले आपला असा मूड आहे, हा मूड एक सत्कारणी लावला, त्यानिमित्ताने सरकार झुकलंय. परंतु खरंच कर्जमाफी होईल का? म्हणजे शेतकरी कर्जमाफी एवढं सोपं प्रकरण आहे का? म्हणजे कर्जमाफी म्हणजे पैशाचा विषय आला, पैशाचं सोंग जे आहे ते सरकारलाही करता येणार नाही, करता येत नाही. हे आता पाहिलंय आपण, लाडक्या बहिणीसाठी दर महिन्याची ओवाळणी देताना सरकारला दमछाक सुरू आहे सरकारची. दुसऱ्या दुसऱ्या हेडमधून पैसे आणावं लागत आहेत, सामाजिक न्यायामधून आणतायत, इकडून आणतायत, तिकडून आणतायत. सरकार कडकीत आहे. सरकारची म्हणजे काय बमबम नाही आहे सरकार. अशा अवस्थेत या सरकारला झुकवणं हे साधी गोष्ट नव्हती. सरकारला स्पष्ट सांगता सांगता आलं असतं, नथिंग डुईंग, पैसाच नाही आमच्याकडे. आणि वास्तव आहे, सरकार कडकीत आहे.
सरकारी कर्जाचे हप्ते भरताय, पण शेतकऱ्यांसाठी सरकारने तयारी दाखवली ही मोठी गोष्ट आहे. परंतु खरंच ते होईल का? म्हणजे मुळात आधी एक हाय कम हाय हाय पॉवर कमिटी बसली पाहिजे, तिच्या बैठका व्हायला पाहिजे, तिचे रिपोर्ट जे आहेत ते पुढे यायला पाहिजेत. हे सर्व जर तरच्या गोष्टी आहेत. त्यामुळे म्हणजे तरी पण म्हणून बच्चू कडूंचं आंदोलन आणि सरकारचा शब्द हे कमी लेखता येणार नाही, परंतु तरीही लोक त्यात खोड काढतायत. म्हणजे भास्कर जाधव शिवसेनेचे नेते यांनी नागपुरात नागपुरात फार भयंकर सांगितलं, म्हणजे शुभ बोल शुभ बोल शुभ बोल. भास्कर जाधव म्हणाले, सरकार बच्चू कडूंची स्थिती जरांगे पाटलांसारखी करील. हे भाकीत आहे कुणाचं? भास्कर जाधवांचं, की कडूंचा जरांगे पाटील होणार असं भाकीत भास्कर जाधवांनी, जे शिवसेनेचे नेते आहेत, ठाकरे सेनेचे, नागपुरात येऊन त्यांनी मीडियाशी बोलताना त्यांचा आंदोलनाला पाठिंबा आहे, पण त्यांचं म्हणणं आहे की ओके हे सरकारच्या आश्वासनानंतर त्यांनी मागे घेतलं आंदोलन, पण सरकारची अवस्था काय आहे ते सर्वांना ठाऊक आहे. मराठा आरक्षणासाठी लढा देणाऱ्या मनोज जरांगे पाटील यांच्यासारखी परिस्थिती सरकार या जरांगेंची करेल. जरांगे म्हणजे बच्चू कडू. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला स्पर्श करून मुख्यमंत्री त्यावेळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगेंच्या मागण्या पूर्ण करण्याची शपथ घेतली होती. हे सर्वांना आठवत असेल. त्या शपथेचे काय झालं? थेट महाराजांना साक्षी ठेवून शपथ घेतली होती, त्यावेळच्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी घेतली होती, पण काय झालं त्याचं? ते विसरले, सर महाराष्ट्रही विसरलं असं असं कोणाला आठवण नाही. आठवण फक्त जरांगे पाटलांना आहे. जरांगे पाटील सारखं बोलतात. जरांगे आता ते बच्चू कडूंच्या एका उपोषणामुळे सरकार टेन्शनमध्ये आलंय. जरांगे पाटलांनी सहा सहा उपोषण केली आहेत, सहा वेळा उपोषण केली त्यांनी या मराठा समाजाच्या मागण्यांसाठी.
एकनाथ शिंदेंनी सुरुवातीला सहानुभूती दाखवली, पण नंतर सरकार बदललं आणि ते सर्व आता देवेंद्र फडणवीस आहेत. त्यामुळे हे राजकारण राजकारण बदललं, राजकीय परिस्थिती बदलली की सर्व सर्वच बदलते सर्व. त्यामुळे हे जे भास्कर जाधव म्हणतायत की कडूंना मिळालेलं आश्वासन पूर्ण होईलच, यावर आज तरी विश्वास ठेवणं अवघड आहे. ठीक आहे, पण शेवटी राजकीय परिस्थिती असते, काय राजकीय राजकीय पुढाऱ्याची इच्छाशक्ती ती बरीचशी काम करून जाते. आता हे सर्व व्हायचं असेल म्हणजे दिव्यांगांचं मानधन वाढायचं असेल, शेतकरी कर्जमाफी व्हायची असेल, शेतमजुरांना काय मिळ द्यायचं असेल तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना काही ठाम भूमिका घ्यावी लागेल. देवेंद्र फडणवीस हे स्वतः अर्थ इकॉनॉमिस्ट आहेत, त्यांना बजेट प्रत्येक दर बजेटवर ते भाषण ठोकत असतात. त्यामुळे त्यांना राज्याची परिस्थिती, आर्थिक परिस्थिती अतिशय चांगल्या पद्धतीने माहीत आहे. किंवा दाखवायचं, लोकांची सहानुभूती मिळवायची म्हणून फडणवीस म्हणजे डळमळीत भूमिका घेणार नाहीत. एकूणच हे सर्व राजकीय मुद्दा झाला आहे, पण राजकीय मुद्दा झाला म्हणजे काही पुढं गाडी धकेल. आता एक हाय पॉवर कमिटी पंधरा दिवसात येते का आपण पाहूया. कमिटी कमिटीचे अहवाल पुढं काय, त्याचे काय हाल होत होते आणि ते अहवाल कुठल्या कपाटात जातात हे आपण पाहिलेलं आहे. त्यामुळे हाय पॉवर कमिटी अहवाल वगैरेच्या भानगडीत न जातात मुख्यमंत्र्याची काय इच्छाशक्ती आहे त्याच्यावर सारा खेळ आहे. इच्छाशक्ती असेल तर मार्ग सापडतो, इच्छाशक्ती असेल तर मुख्यमंत्री इकडून तिकडून कुठून करून करून देऊ शकतात. प्रश्न आहे ते होणार आहे का? आज देवेंद्र फडणवीस आणि एकूणच भाजप सरकार म्हणजे भाजप मेंटॅलिटी हे जे फ्री अप आहे म्हणजे मोफत, हे मोफत सारखंच आहे. म्हणजे सरकारची ताकदच नसेल तर सरकार किती झुकू शकते, पैशाची व्यवस्था कशी होणार आहे. पण एक गोष्ट आहे की या निमित्ताने म्हणजे कर्जमाफी सारखा, शेतकरी कर्जमाफी सारखा अडगळीत गेलेला मुद्दा, शेतकरी कर्जमाफीची मागणी सध्या कोणी करत नव्हता. शेतकरी शेतकरी नेतेही विसरले होते की आपल्याला कर्ज माफ मागायचे मागायचं आहे म्हणून, कारण हे देणं, माफी देणं कोणा कोणाच्याही सरकारला परवडणार नाही असं नेत्यांनाही कळ कळून चुकलं आहे. मनमोहन सिंगच्या काळात मोठी कर्जमाफी झाली होती, त्यानंतर कुठला नेता एवढा पॉझिटिव्हली पुढे आलेला नाही. अर्थात त्यावेळची परिस्थिती आताची परिस्थिती वेगळी आहे. त्यामुळे आता बच्चू कडू आणि देवेंद्र फडणवीस यांचा रॅपोर्ट, यांचा संवाद कसा चालू राहतो ते महत्वाचं आहे. म्हणजे बच्चू कडू हे आक्रमक नेते आहेत. सुरुवातीच्या काळात ते पाण्याच्या टाकीवर उभे राहायचे, पाण्याच्या टाकीवर चढून उंच टाकीवर, त्यांच्या आंदोलनाची स्टाईल होती ती. आता चार निवडणुका लढ जिंकले आहेत ते, शेवटची निवडणूक आता गेली गेली निवडणूक हरले, पण हरले म्हणून ते काय असा आंदोलनाचा डाव रचत असतील अशातला भाग नाही. त्यांचा मुळात आंदोलनाचा स्वभाव स्वभाव आहे आणि तो स्वभाव सत्कारणी लागणार असेल तर त्यासारखी चांगली गोष्ट नाही. आता भाजप आणि भाजपचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे काय भूमिका घेतात, हाय पॉवर कमिटी नेमतात का, नेमली तर ती समिती कशी ऍक्टिव्ह मोडवर ठेवतात तेही महत्वाचं आहे. एकूणच रस्ता अवघड आहे, परंतु काही झालं तर शेतकऱ्यांच्या आणि शेतकऱ्यांना मदतीचा हातच राहील तो. शेतकऱ्याचा परिस्थिती अशी आहे की आभाळच फाटलेला आहे, कुठं कुठं तुम्ही ठिगळं लावाल, पण मदतीचा हात फार हिंमत देऊन जातो आणि आज शेतकऱ्यांना हिंमत देण्याची गरज आवश्यकता आहे. त्यामुळेच फडणवीस काय भूमिका घेतात याकडे महाराष्ट्राचंच नव्हे तर शेजारच्या राज्यांचंही लक्ष राहील, कारण प्रत्येक राज्यात हा प्रॉब्लेम आहे, महाराष्ट्रात तो अधिक तीव्र आहे. त्यामुळे तुम्हाला काय वाटते कॉमेंट करा. नमस्कार.